नमस्कार लाडक्या बहिणींनो, मी अजित पालव पुन्हा एकदा आजच्या व्हिडिओमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. तर आता नोव्हेंबर महिन्याचा हप्ता बहुतेक महिलांना मिळाला आहे, परंतु बहुतेक अशा महिला आहेत ज्यांना नोव्हेंबर आणि डिसेंबर दोन्ही हप्ते मिळाले नाही. तुम्हाला नोव्हेंबर आणि डिसेंबरचा हप्ता मिळाला की नाही, कमेंट करून अवश्य सांगा. त्यामुळं 17वा आणि 18वा हप्ता तुम्हाला नेमका केव्हा मिळेल, याबद्दल आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. आता पहा, सरकारने सर्व लाडक्या बहिणींना 31 डिसेंबरपर्यंत आपली e-KYC करणं अनिवार्य केलं होतं, परंतु आज उद्या करेन या धांदलीमध्ये अनेक महिलांचं e-KYC अजूनपर्यंत राहून गेलं. तरी येथे एक गोष्ट नमूद करावीशी वाटते, ती म्हणजे जरी तुम्ही तुमचं KYC केलं नसेल तरी तुम्हाला नोव्हेंबरचा हप्ता 100% अकाउंटमध्ये येणार. परंतु तुम्ही जर तुमची KYC केली नसेल तर डिसेंबर आणि त्यानंतरचे हप्ते येणार की नाही हे मात्र अद्याप सांगता येणं कठीण आहे. आता जवळपास 2 कोटी 40 लाख महिलांना मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचं वाटप हे दरमहा केलं जातं. त्यातच आता KYC करण्याचं पोर्टल जे आहे ते देखील आता बंद करण्यात आलं आहे. आता या योजनेचे पैसे तुम्हाला DBT मार्फत म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ऑफ ट्रान्सफर यामार्फत केले जातात. परंतु आपल्याकडे आलेल्या अधिकृत माहितीनुसार DBT म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ऑफ ट्रान्सफर यामध्ये काही तांत्रिक बिघाड झाल्यामुळे उर्वरित लाडक्या बहिणींना अजून पैसे ट्रान्सफर करण्यात आले नाहीत. आता तुम्ही म्हणाल, आज शनिवार आणि उद्या रविवार म्हणजे सुट्टीचा दिवस, त्यामुळं तुम्हाला पैसे ट्रान्सफर होतील की नाही? याचं उत्तर होय असं आहे. तुम्हाला DBT मार्फत पैसे केव्हाही ट्रान्सफर करू शकतात. त्यामुळे ज्या बहिणींना 17वा नोव्हेंबरचा हप्ता आला नसेल त्यांना येत्या 2 ते 3 दिवसामध्ये त्यांच्या अकाउंटवर हप्ता जमा केला जाईल. आता प्रश्न राहिला 18वा हप्ता म्हणजे डिसेंबरचा हप्ता, तर तो तुम्हाला जानेवारी 10 ते 14 तारीखपर्यंत मिळण्याची शक्यता आहे. ज्यांना पती किंवा वडील नाहीत, त्यांची e-KYC राहिली असेल, त्यांच्याकरिता कोणतीही अजून नवीन अपडेट आपणाकडे आलेली नाही. आता जरी तुमची KYC पूर्ण झाली नसेल तरी तुम्हाला 17वा आणि 18वा म्हणजे नोव्हेंबर आणि डिसेंबरचा हप्ता मिळणं अनिवार्य आहे. परंतु जर तुमची KYC पूर्ण नसेल तर तुम्हाला जानेवारीपासून हप्ता मिळणार नाही. KYC संदर्भात अनेक माध्यमातून सांगितलं जातं की 31 जानेवारी पुन्हा तारीख वाढवून मिळाली आहे, परंतु याबद्दलची कोणतीही अधिकृत माहिती अजूनपर्यंत आपणाकडे नाही. e-KYC बाबत कोणत्याही प्रकारची अपडेट आल्यास तुमच्यापर्यंत ती अवश्य पोचविली जाईल. त्याकरिता अजून तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या, बेल आयकन प्रेस करा. पुन्हा भेटू एका नवीन अपडेटसह. तोवर जय हिंद, जय महाराष्ट्र.